नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना दिवाळीमध्ये मिळणार हे मोठे तीन गिफ्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची फाईल तयार केली असून यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या लेखात या व्हिडिओमध्ये आपण आठव्या वेतन आयोगाबद्दल सविस्तर माहिती घेऊया आणि त्याचे संभाव्य परिणाम समजून घेऊया. आठव्या वेतन आयोगाची पार्श्वभूमी. वेतन आयोग हा भारत सरकारचा एक महत्त्वाचा घटक आहे जो केंद्र सरकारच्या धर्तीवर वेतन संरचनेचा आढावा घेतो आणि त्यात सुधारणा करण्यासाठी शिफारशी करतो. सामान्यतः दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन केला जातो. मागील सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा मध्ये स्थापन करण्यात आला होता आणि त्याच्या शिफारशी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आल्या होत्या. आता दोन हजार चोवीस मध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना होण्याची वेळ आली आहे. या नवीन आयोगाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठे बदल अपेक्षित आहेत, जे त्यांच्या आर्थिक स्थितीवर दूरगामी परिणाम करतील. आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य शिफारशी. किमान वेतनात वाढ. सातव्या वेतन आयोगाने किमान वेतन अठरा हजार रुपये निश्चित केले होते. मात्र वाढत्या महागाईमुळे आणि जीवनमानाच्या खर्चात झालेल्या वाढीमुळे आठवा वेतन आयोग किमान वेतनात लक्षणीय वाढ करण्याची शिफारस करू शकतो. अनेक कर्मचारी संघटनांनी किमान वेतन सव्वीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याची मागणी केली आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा. फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा घटक आहे जो कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर परिणाम करतो. सातव्या वेतन आयोगाने दोन पॉईंट सत्तावन्नचा फिटमेंट फॅक्टर निश्चित केला होता. आठव्या वेतन आयोग आणि या फॅक्टरमध्ये वाढ करू शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात मोठी वाढ होईल. महागाई भत्त्यात बदल. सध्या केंद्र सरकारचे कर्मचारी बेचाळीस टक्के महागाई भत्ता मिळत मिळवत आहेत. आठवा वेतन आयोग या भत्त्याच्या गणनेच्या पद्धतीत बदल करू शकतो किंवा त्यांचे प्रमाण वाढवू शकतो, जेणेकरून कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईपासून अधिक संरक्षण मिळेल. वेतन श्रेणीचे पुनर्गठन. नवीन वेतन आयोग विद्यमान वेतन श्रेणीचे पुनर्गठन करू शकतो. यामध्ये काही श्रेणी एकत्र करणे किंवा नवीन श्रेणी निर्माण करणे समाविष्ट असू शकते. हे बदल कर्मचाऱ्यांना त्यांच्या कौशल्य आणि जबाबदाऱ्यांनुसार योग्य मोबदला मिळण्यास मदत करतील. प्रोत्साहन आणि कामगिरी आधारित वेतन. आठवा वेतन आयोगा आयोग कर्मचाऱ्यांच्या कामचा कामगार आठवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांच्या कामगिरीशी निगडीत प्रोत्साहन योजना सुचवू शकतो. यामुळे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त लाभ मिळू शकतील आणि सरकारी क्षेत्रात कार्य कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल. आठव्या वेतन आयोगाचे संभाव्य परिणाम. कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ.
आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. हे त्यांच्या राहणीमानात सुधारणा करेल आणि त्यांना आर्थिक सुरक्षितता प्रदान करेल. निवृत्ती वेतनधारकांना लाभ. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी निवृत्ती वेतनधारकांनाही लाभदायक ठरतील. त्यांच्या निवृत्ती वेतनात नवीन वेतन श्रेणीनुसार सुधारणा केली जाईल, ज्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. अर्थव्यवस्थेवर परिणाम. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळे त्याची क्रयशक्ती वाढेल आणि हे बाजारपेठेत अधिक मागणी करतील आणि अर्थव्यवस्थेला चालना देण्यास मदत करेल. सरकारी खर्चात वाढ. वेतन आणि भत्त्यामध्ये वाढ झाल्यामुळे सरकारच्या खर्चातही वाढ होईल. सरकारला या वाढीव खर्चाचे व्यवस्थापन करण्यासाठी आर्थिक नियोजन करावे लागेल. खाजगी क्षेत्रावर परिणाम. सरकारी क्षेत्रातील वाढ वेतनवाढीमुळे खाजगी क्षेत्रावरही दबाव येऊ शकतो. खाजगी कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवावे लागू शकते, जेणेकरून या स्पर्धात्मक राहतील आणि कुशल कर्मचाऱ्यांना आकर्षित करू शकतील. धन्यवाद.